भारी दिसतंय की शाळेच्या ड्रेसवर.
तुम्हाला खरं सांगू का?
हां.
तुम्ही पण खूप छान दिसताय.
तुम्हाला आवडलो मी?
असं नाही, पण छान दिसताय असं म्हटलं मी.
घरच्यांना सांगा तेवढं की मी आवडलो म्हणून. एकदम राणी म्हणून ठेवतो बघा आपण.
उगीच सांगू का?
सोनं अंगठ्या बिंगट्या आपल्याला काही कमी नाही.
खरं की तुमचं खरंच छान दिसता.
हा.
होय, मला खरं खरं सांगा.
हे परवा परवा दिवशी थार आणली आपण.
थार?
हा.
आई, तुम्हाला माहिती आहे का, मला थार गाडी खूप आवडते आणि माझी ना लहानपणापासून इच्छा होती की थार गाडीमध्ये बसायचं, फिरायची.
अरे मग ते विषयच म्हटला, तुमची आणि माझी आवड निवड सेमच आहे.
हा ना?
मला पण थार खूप आवडते.
असं वाटतं तुला ठार मारावा. आ?
हा?
आ? काय नाही.
काय म्हणला?
काय नाही, असं वाटतं तुमच्यासोबत थार गाडीमध्ये फिरावा.
हा. अहो, तुम्ही म्हणता ना ते, फक्त तुम्ही एकदा माझ्यासोबत लग्न करून बघा. तुम्हाला पाहिजे ती आणि पाहिजे ती देतो मी तुम्हाला.
आता तुमच्याकडे मला जे पाहिजे ते आहे म्हटल्यावरती मी लग्न करणार की तुमच्याशी.
हो का? आपली पुण्यात जमीन आहे.
पुण्यात?
हो.
अयो.
आपली कात्रज आहे का?
हम्म.
ते 2 एकर आहे आपलं.
कात्रज मध्ये 2 एकर?
हो, 2 एकर आहे. पण आता काय झालंय, अहो आपलं फ्लॅट आहेत ना तिथं, म्हणजे हे घेतलं आपण मोकळं जागा.
कात्रज मध्ये शेती आहे का? असं म्हणता? होय, पण मला एक प्रश्न पडलाय.
हा बोला.
तुम्ही इतके दिसायला सुंदर, राहता पण किती छान, असं बघितल्या बघितल्यास पोरी तुमच्या प्रेमात पडत असतील नाही का?
हो ना? हा मग विषय आहे का?
मग मला खरं कॉलेजमध्ये तुम्हाला किती गर्लफ्रेंड होत्या बरं?
नाही, गर्लफ्रेंड म्हणजे कसं हो का, पुरींच्या नादाला मी काही लागत नाही कधी. डायरेक्ट आई वडिलांनी सांगितलं त्या मुलीशी लग्न करायचं आणि मोकळं व्हायचं.
असं म्हणता?
हा मग.
तुम्ही खूपच आई वडिलांच्या ऐकण्यातले म्हणायचं की.
हा मग.
दाढी बिडी का नाही केली बरं पण अजून?
ते
तुम्हाला सांगतो, तुम्ही दाढी केली ना तुम्ही अजून हँडसम दिसणार.
हो का? हो.
आता तर आहेतच, पण त्याच्यापेक्षा अजून हँडसम दिसणार.
आता उद्या करून येतो. एक काम करा, घरी सांगा आपण भेटू कुठेतरी, दाढी बिडी मस्त करून येतो.
खरं का? करू, भेटू की. अजून मग बाकी काय म्हणते?
बाकी काय नाही. हं?
जॉब बीब नाही करणार तुम्ही?
बघा, जॉब तर करायच लागणार ना.
हा, तेच म्हणलं.
बाकी तुम्हाला काय वाटतं मग?
मला काय नाही, मी तुम्हाला आता सांगितलं की तेवढंच माझ्या अपेक्षा आहेत म्हणून.
हो.
आणि तुम्ही की नाही मला इतके आवडलेत ना, इतके आवडलेत, तुम्ही माझ्यापासून इथून गेले ना मला बघून की माझ्या रात्रभर स्वप्नामध्ये तुम्ही असणार आहेत. झोपच लागते का नाही काय माहिती.
काय म्हणलात का?
अहो म्हटलं तुम्ही रात्रभर माझ्या स्वप्नात याल, इतके सुंदर दिसता तुम्ही.
मग सांगा दादा वहिनीला.
हा, सांगते की नक्कीच.
काय सांगता?
बरोबर सांगते सगळं. काय सांगायचं ते सगळं सांगते.
नक्की ना?
हम्म.
जाऊ का मग मी?
हो.
बाय.
चल. नाही, घरी चला ना.
चल.
आले तुम्ही? ये तायडे, ये, ये, ये.
अरे दादा.
काय म्हणली तायडे?
दाढी करून आलेलं चिकन दिसतंय.
असं म्हणली?
उद्या दाढी करून येतो ना.
हो, हा?
बोलणं झालं का? हा.
तसंच. दादा, हा काय म्हणतो माहिती का?
हा.
कात्रज मध्ये माझी मोकळी जमीन आहे 2 एकर.
मोकळी जमीन 2 एकर?
पुण्यात कात्रज मध्ये.
आपण कात्रजला जागा शिल्लक नाही कुठं.
कात्रज.
अहो आपली आहे ना, घेऊन ठेवली होती, बिल्डिंगच बांधली नाही त्यात.
अय वन रूम किचन, कात्रजला 2 एकर तुझी.
अहो घेऊन ठेवली होती आपण, पण आता काय झालं, पैसे नसल्यामुळे ती बांधली नव्हती. आता बांधाय करायची आपल्याला.
हा, बांधा काढायची 2 एकरात.
हो, 2 एकरात मोठा फ्लॅट बांधायचा आहे.
हम्म?
ओ मला काय.
एवढा दिवस म्हणे कात्रज मध्ये शेती करत होता.
हा, हा, हा. अरे वा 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 वा, अजून काय काय म्हणलंय हो?
अजून नाही म्हणत होता काय काय, ठार गाडी आहे म्हणे, ठार गाडी घेतली त्यात मला फिरवतो.
ठार गाडी? अरे तुला ठार मारला पाहिजे.
मग
ठार गाडीला काय एसटी ला हात करून आला आणि ठार गाडी म्हणतोय वय. अरे काय
तिकडे काय बाहेर बाहेर लावली गाडी, थार गाडी आपली
काय बाहेर लावली गाडी? बरं बरं बरं, असं इकडे ये तू. हा हा, अजून काय? अरे मावशीने काय सांगितलं ना आम्हाला एवढं? मावशी म्हणली साधा गरीब पोरगा आहे.
सांगितलं ना त्यांनी.
हा,
अहो त्यांना तर सगळा बायोडाटा पाठवला होता की.
काय बायोडाटा बघितला? उग बंडल बिंडल नको हाणू.
बंडल नाही, खरंच आपल्याकडे ठार गाडी 2 एकर कात्रज मध्ये.
हा, अरे काय,
हे बघा सोनं नाणं हे अंगठ्या बिंगट्या
अरे त्याला का 25-25 रुपयाला देवळा बाहेर मिळतंय ते? काय सांगतो तू?
25 रुपयाला.
हा,
अहो, 3 लाखाची चेन, 3 लाखाची.
3 लाखाची?
मग
3 लाख बघितलेत का तू आयुष्यात? अरे तो खिशात मागून पुढून भरले तरी बसायचं नाही.
बघायला काय झालं? अहो बघायला काय झालं?
मग काय काय बोलतोय हे?
ओ
मला बंडल दिसतंय बरं काय.
मला बी काही खरं वाटत नाही.
हा, आणि दाढी केल्यावर काय चिकना दिसतो? अरे तो अख्खा गुळगुळीत गांडूळ होऊन आला तरी ती बघायची नाही तुझ्याकडे. काय बोलतो ला काय? हा, जरा मापात फेकत जा, पोरगी भेटन तुला.
फेकायचं काय आलं यात?
फेकायचं काय आलं म्हणजे? बरं आता आलंय तर बस. ए काय केलं का पोहे बी?
हा, केलं केलं.
हा, पुढच्या वेळी आल्यावर खाऊन जा बरं का, आता आम्ही खातो.
नाही नाही, काय मला मला काय खायचं बीयचं नाही तुमच्या. तुम्ही आमची माप काढायला लागलात काय पुरी बोलून इथं. मी बघतो, मी आणि ते पाहुणं बघतो काय करायचं.
नाही
अहो मग जे बोलायचं ते खरं बोलायचं ना, कशाला काय बंडल टाकताय
चाल.
अहो मगा सांगायचं ना मला, मी गेलो असतो आतापर्यंत.
तुम्ही? हा, मग तुम्ही काहीतरी बोलायला घेऊन गेले होते, आम्हाला वाटलं खरं सांगाल.
नाही त्या म्हणल्या ना मला पसंत आहे मुलगा, म्हणून बोलाय घेऊन गेलो तुम्ही.
असं
हे डोक्यात पागल आहे का जरा?
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे.
चांगलं आहे बोलले, पसंत आहे बोलले का? काय तुम्ही.
बरं असू द्या, एक काम करा, आता पुढच्या वेळी आल्यावर नक्की खाऊन जा बरं का. जाऊ आता, या इकडे इकडे वाहन आहे इकडे तुमच्याच घाला बरं का, आमच्या चपला नेतात.
दादा परत आहे ना पाहुणे इथं घरी बसवण्याच्या आधी जरा विचार करत जा.
हा, अगं मला काय माहिती, ते मावशीने दिलं पाठवून, मला नाही म्हणता येते का?
अरे कसलं नुसतं फेकत होता, नुसता फेकत होता माहिती का?
जाऊ दे, आपण बी फेकला ना त्याला बाहेर उचलून, मरू दे आता.
परत मावशी आता पाहुणे नाही पाठवायची,
बरं झालं बिना नाश्त्याचं
हा हा, ए, जा पोहे घेऊन ये मला पोहे.
माझ्या मनासारखं होईल.
बनवले त्याच्यासाठी आणि तुम्ही खाताय वय.